श्रीराम. आता आपण चौतीसावा श्लोक बघूया. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चये तो वसेना. श्री भारवाहे न बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. चराचरामध्ये रामरूप आहे, पण मनुष्याची बुद्धी सीमित असल्यामुळे ते रामरूप दिसत नाही. मनुष्याचे मन निश्चयात्मक नसते. काही चांगलं ऐकलं, बघितलं तरी ते तात्पुरतं असतं. पण ज्याचं मन अखंड त्याच्या चिंतनात असतं तो खरा संत. मग अशा भक्ताचं, संतांचं भार श्रीराम आपल्या शिरी वाहतो. अनेक संतांचे, निर्मळ भक्तांचे गोष्टी आपण ऐकलेत. नामदेव, नाथ महाराज, गोरा कुंभार, जनाबाई त्यांना भगवंतांनी कसे सांभाळले. अनन्य भक्तांचे प्रभू योगक्षेम वाहतो. कुठल्याही हीन अवस्थेला जाऊन भगवंत भक्ताची लाज राखतो. पण आपल्याला दृढ विश्वास नसतो, म्हणून या खऱ्या घडलेल्या घटनांना आपण गोष्ट म्हणून ऐकतो. भगवंत प्राप्तीसाठी मोठं भांडवल म्हणजे श्रद्धा आणि निष्ठा. हे खरं विश्वासाचं व्याज आहे. त्यामुळेच भगवंत प्राप्ती होईल. संशयरूपी मिठाचा खडा पडतो तेव्हा आपली भक्ती पोल ठरते. त्यासाठी भगवंताची रूपं चराचरामध्ये बघून त्याच त्याच्यासाठी काया झिजवली तर तो आपला पाठीराखा आहे ह्याची प्रचिती येईल. जय जय रघुवीर समर्थ.